आपण सांगितलेली वस्तुस्थिती खरी आहे की मी ज्यावेळी माझ्या राजकीय जीवनाला सुरुवात केली आणि मी सावंतवाडीमध्ये यायचो, तरी मला देखील असं वाटायचं की माझं शहर हे सावंतवाडीसारखं असलं पाहिजे. सावंतवाडीमध्ये मोती तलावाची झालेली डागडुजी असेल किंवा भाईंच्या संकल्पनेतनं उभे राहिलेले पर्यटनाचे प्रकल्प असतील, हे माझ्या मतदारसंघामध्ये, माझ्या शहरामध्ये असले पाहिजेत, अशा पद्धतीची माझी प्रामाणिकपणाची भावना असायची. आणि म्हणून जर कुठं जायचं ही विकासाची कामं बघायला तर ते सावंतवाडीमध्ये जायचं, ही भावना अनेक कार्यकर्त्यांची होती आणि त्याच्यातला कार्यकर्ता मी देखील होतो. मगाशी आपण असं म्हटलं की मोती तलावाचं सुशोभीकरण झालं पाहिजे. माझी विनंती आहे की मोती तलावाला फक्त बघण्यासाठी पैसे लागू नयेत, एवढी तजवीज सावंतवाडीवासियांनी करावी. आणि मोती तलाव हा तुमचा हक्काचा मोती तलाव आहे आणि मोती तलावासारखं सौंदर्य देशात कुठं नाही हे प्रामाणिकपणाने मी आपल्याला सांगतो. आणि भविष्यामध्ये आमच्या ताईंना निवडून बाईंच्या नेतृत्वाखाली एवढ्याच द्या, कुठच्याही गोष्टीवर टोल लागणार नाही सावंतवाडीमध्ये. आज मी अनेक ठिकाणी बघतो की इकडे गेलं की पैसे द्यावे लागतात, तिकडे गेलं की पैसे द्यावे लागतात, काही जेवायला गेलं की पाच दहा हजार रुपये देवायला द्यायला लागतात. तर सावंतवाडी हे सर्वसामान्य मिडल क्लास लोकांचं शहर आहे, विद्वत्तेनं भरलेलं शहर आहे. बॅरिस्टर नाथपै साहेबांसारखा एक लोकप्रतिनिधी आपण सगळ्यांनी मिळून देशाला दिलेला होता. त्याच्यामुळे आपण सगळ्यांनी विचार केला पाहिजे. मगाशी त्यांनी सांगितलं प्रेमानंद की तुम्ही सगळे बुद्धिवंत आहात, याच्यापेक्षा तुम्ही लोकप्रतिनिधींना देखील बुद्धिवंत बनवू शकता, एवढी बुद्धिमत्ता तुमच्या सावंतवाडीवासियांमध्ये आहे. आणि म्हणून मला असं वाटतं की आपण विचार करून मतदानाला सामोरं गेलं पाहिजे. आज तुम्ही जर बघितलं तर भाईंचं तुम्ही सगळं कौतुक करताय, पण ज्या पद्धतीनं भाईंना टार्गेट केलं जात आहे, भाईंना राजकारणातनं उठवण्याचा प्रयत्न काही लोक करतायत, याला तोड देणारी आणि याला छेद देणारी सावंतवाडी नगरपालिकेची निवडणूक आहे. आज भाईंचा स्वभाव असेल, भाईंनी केलेला विकास असेल, एक उपद्रव न देणारा लोकप्रतिनिधी म्हणून भाईंकडे महाराष्ट्रामध्ये बघितलं जातं. आणि म्हणून ही जी काही राजकीय परंपरा आहे सावंतवाडीमध्ये ही आपल्याला जपली पाहिजे, तो ठेवा आपल्याला तसाच ठेवला पाहिजे. आणि पुढे वाटचाल करत असताना आपण आपल्या शहराचा विकास कोण करू शकतं, आपल्या शहरामध्ये विकासाची गंगा कोण आणू शकतं, आपल्या स्वप्नातलं सावंतवाडीचं शहर कोण निर्माण करू शकतं, अशा मंडळींनाच तुम्ही नगरपालिकेमध्ये पाठवलं पाहिजे. आणि ते कुठच्या पक्षाच्या लोकांना पाठवावं हे तुम्हाला सांगण्याची अजिबात आवश्यकता नाही. तुम्ही स्वतः सुज्ञ आहात, तुम्ही सगळी मंडळी शिकलेली आहात. सोनोग्राफीचं मशीन ग्रामीण भागातल्या सावंतवाडीसारख्या शहरामध्ये येऊन घेऊन येणारा नेता कोण आहे हे तुम्हाला माहिती आहे. मोती तलाव आहे तसा ठेवणारा कोण हा नेता तुम्हाला माहिती आहे. आणि या सावंतवाडीची ओळख जगाच्या आणि देशाच्या पटलावर निर्माण करणारा नेता हा दुसरा कोणी नसून दीपक केसरकरांच्या नावानं आम्ही सगळे जाणतो. ही सगळी डेव्हलपमेंट त्यांनी केलेली आहे. मग असं असताना काही आरोप प्रत्यारोप करतात.
मला एक कळत नाही राजकारणात की महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये असेल किंवा कोकणामध्ये ह्या गोष्टी कधी नव्हत्या, वैयक्तिक पातळीवर येऊन टीका करण्याचं धोरण काही लोक अवलंबतात. शेवटी राजकारणामध्ये तुम्ही सावंतवाडीमध्ये विकास किती करणार आहात, तुम्ही वेंगुर्ल्यामध्ये विकास किती करणार आहात, तुम्ही मालवणमध्ये विकास किती करणार आहात. मला जर विचारलं की सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये उद्योगमंत्री झाल्यानंतर तू काय केलंस, तुम्ही कुडाळमध्ये जर जाऊन आला तर कुडाळपासून एम I D सीपर्यंत जाणाऱ्या रस्त्याचं जे सुशोभीकरण केलेलं आहे आणि कुडाळचे उद्योग जे वीस उद्योग किंवा दहा उद्योग दरवर्षी बंद पडायचे ते बंद न पडण्यासाठी जे चाळीस कोटी रुपये दिले ते माननीय दीपकभाईंच्या आणि निलेशजींच्या नेतृत्वाखाली दिले. त्याच्यामुळे ती देखील आमची औद्योगिक वसाहत अतिशय चांगल्या पद्धतीनं आता सुरू आहे. परवा कोणीतरी सांगितलं की आडाळीमध्ये आम्ही आता उद्योगच आणणार नाही. मला सगळ्यांना सांगायचं की धादांत खोटा आहे. आडाळीमध्ये जी उंच सखल जी जमीन आहे त्या जमिनीवर तिथल्या लोकांची इच्छा असेल तर आपण गोल्फचं स्टेडियम करणार आहोत, अन्यथा तिथं आपण करणार नाही आहोत. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट अशी आहे की त्या ठिकाणी गोल्फचं स्टेडियम करत असताना ही मागणी कोणाची आहे, तर टुरिझमच्या निमित्तानं मोठमोठ्या इंडस्ट्रियलिस्टची मागणी आहे की त्या ठिकाणी अशा पद्धतीचं गोल्फचं स्टेडियम झालं पाहिजे. पण काही लोकांनी सांगितले की एकोणपन्नास प्लॉट आम्ही देणार नाही, पन्नास प्लॉट आम्ही देणार नाही. दीपक भाईंच्या नेतृत्वाखाली आणि संजू परब त्या ठिकाणी जाऊन आले. मी ऑन the spot त्या सगळ्याला स्थगिती दिलेली आहे. मी तुम्हाला सगळ्यांना प्रेझेंटेशन देईन की तिथं प्रकल्प किती येणार आहेत, तिथं नक्की काय होणार आहे आणि मग सावंतवाडीवासियांची जर परवानगी असेल तरच या प्रकल्पाला हात घातला जाईल. हे उद्योगमंत्री म्हणून मी सावंतवाडीवासियांना आणि आडाळीवासियांना दिलेला शब्द आहे. पण उद्योगाच्या बाबतीमध्ये आपण इथं चर्चा करत असताना भाई तुम्ही देखील काही गोष्टी ज्या प्रेझेंट करायला पाहिजेत त्या संजूजी आपण करू शकलो नाही. आडाळीचा जो रेट होता जमिनीचा हा गगनाला भिडलेला होता, पण भाईनी अधिकारवाणीनं माझ्याशी भांडून तो देखील उद्योजकांसाठी रेट कमी करून घेतलाय. आता स्वस्त दरामध्ये आडाळीचे सगळे प्लॉट हे स्थानिकांना आणि बाहेरच्या उद्योजकांना मिळणार आहेत. हे देखील करणारे दीपकभाई केसरकरच आहेत, याची नोंद देखील सावंतवाडीवासियांनी ठेवली पाहिजे. मी भाईंना अनेक वेळा सांगितलं, कारण माझ्या राजकीय जीवनाची सुरुवात देखील त्यांच्या समोर झाली, माझ्या राजकारणाचा चढता आलेख देखील त्यांच्या समोर त्यांनी बघितलेला आहे. मी कधी कधी कुतूहलानं भाईंना विचारतो की तुम्ही एवढं सगळं सहन कसं करता? म्हणजे सहनशीलतेचा पराकोटीचा म्हणजे पराकोटीचं एक व्यक्तिमत्व म्हणजे सहनशीलता किती असावी हे भारतात नाही देशात जर कोण असतील तर हेच असतील. म्हणजे सहनशीलता, जे काय समोरचे बोलतायत, जे काय समोरचे करतायत, जे काय टीका करतायत ते शांतपणानं ऐकायचं, परंतु करताना माझ्या गावाचा, माझ्या शहराचा, माझ्या मतदारसंघाचा विकास झाला पाहिजे आणि त्या विकासानंच मी टीकाकारांना उत्तर देईन हे सांगणारं महाराष्ट्रातलं आमच्या जवळचं नेतृत्व म्हणजे दीपकभाई केसरकर आहेत, हे देखील सांगताना मला मनापासूनचा आनंद होतो. पण मला सगळ्या इथल्या ज्येष्ठ मंडळींना एक विनंती करायची आहे. हल्ली झालंय कसं की आक्रमकता हा एक काही नवीन शब्द आलेला आहे. आक्रमकता असली पाहिजे. मी समजू शकतो की विचारांची आक्रमकता असली पाहिजे, पण आक्रस्तळेपणा असू नये या मताचा मी आहे. आज विचारांची आक्रमकता ही बॅरिस्टर नाथपैंनी आमच्यामध्ये रुजवली, मधु दंडवते साहेबांनी आमच्यामध्ये रुजवली, सुरेश प्रभूंनी आमच्यामध्ये रुजवली. म्हणजे प्रत्येक ठिकाणी आक्रमकता म्हणजे छाती पुढं काढूनच गेलं पाहिजे आणि हात वर करूनच गेलं पाहिजे अशातला भाग नाही. तर आक्रमकता जर विचाराची असेल तर आपण देखील आपल्या विभागाचा कायापालट करू शकतो, हे भाईंनी अनेक वेळा दाखवून दिलंय. मोठमोठे प्रकल्प आज मी देखील सांगतो, आज माझ्या विजयामध्ये देखील दीपकभाई केसरकरांचा वाटा आहे. कसा आहे तर दीपकभाई केसरकर अर्थराज्यमंत्री होते त्यावेळी त्यांनी चांदा ते बांदा ही योजना आणली. ती नंतर काही कारणानं बंद पडली, पण त्या योजनेचं नाव नंतर सिंधुरत्न योजना झाली आणि त्या सिंधुरत्न योजनेतनं माझ्या मतदारसंघातल्या अनेक लोकांना लाभ मिळाला. म्हणून माझ्यासारखा कार्यकर्ता पुन्हा एकदा पन्नास हजार मताधिक्यानं निवडून आला, त्याच्यामध्ये देखील दीपकभाईंचा वाटा आहे. आणि म्हणून या सगळ्या मंडळींना अतिशय चांगल्या पद्धतीनं आपण सहकार्य केलं पाहिजे. मला वाटतं कुणीतरी सांगितलं मला आत्ताच, सगळ्यात कळीचा मुद्दा आणि सगळ्यात राजकीय आखाडा आमच्या संजू परबांचा वॉर्ड झालेला आहे. म्हणजे घराघरात जाऊन संजू परब निवडून येऊ नयेत यासाठी नीताताई प्रयत्न करतायत. पण मी हे देखील सांगतो की संजू परबांचा विजय देखील आजच निश्चित आहे. कोणी कुठेही जरी फिरले तरी संजू परब पराभूत होऊ शकत नाहीत आणि आमच्या नगराध्यक्षाचा उमेदवार पराभूत होऊ शकत नाहीत. पण आपण सगळे जनतेची बांधील असलं पाहिजे. मगाशी मला कोणीतरी सांगितलं वेंगुर्ल्यामध्ये एक पुस्तकच दिलं, इथं पुस्तक छापलंय की नाही मला माहीत नाही. भाईंनी पाच वर्षामध्ये वेंगुर्ल्याच्या शहराचा कशा पद्धतीनं कायापालट केला हा पुरावा भाईंनी दिलेला आहे. त्याच्यामध्ये निशाण तलाव असेल, नाट्यगृह असेल, मच्छी मार्केट असेल, भाजी मार्केट असेल. हे मी अभिमानानं का सांगतो, कारण वेंगुर्ला माझा गाव आहे. मी लहानपणी जेव्हा वेंगुर्ल्यामध्ये यायचो किंवा कॉलेज जीवनामध्ये वेंगुर्ल्यामध्ये यायचो तर कुठेतरी विचार करायचो की आमच्या वेंगुर्ल्यामध्ये काही बदल होणार आहे की नाही. पण आता आल्यानंतर जो सगळा क्रांतिकारी बदल दिसतो तो माननीय दीपकभाई केसरकरांमुळेच दिसतो. हे देखील प्रामाणिकपणानं आपण सगळ्यांनी मान्य केलं पाहिजे. मला इथल्या सगळ्या ज्येष्ठांना, महिला भगिनींना एक हात जोडून विनंती करायची आहे की सावंतवाडी नगरपालिका ही कोणी प्रतिष्ठेची केली मला माहीत नाही, पण सावंतवाडी नगरपालिका ही शिवसेनेच्या प्रतिष्ठेची आहे, दीपकभाई केसरकरांच्या प्रतिष्ठेची आहे. दीपकभाई केसरकरांनी जो विकास केला आहे त्या विकासाच्या प्रतिष्ठेची आहे, विकासाला मतदान करणारी आहे. आणि म्हणून सगळ्या ज्येष्ठ मंडळींना, तरुण सहकाऱ्यांना आणि महिला भगिनींना विनंती करायची आहे की धनुष्या समोरचं बटन दाबून आमच्या नीताताईंना आणि आमच्या सगळ्याच उमेदवारांना आपण आपली सेवा करण्यासाठी सावंतवाडीच्या नगरपालिकेच्या सभागृहामध्ये पाठवावं, एवढीच तुमचा एक सहकारी म्हणून मी आपल्याला विनंती करणार आहे. आणि शेवटी आपण राजकारण करत असताना कुठेतरी क्रायटेरिया ठरवला पाहिजे, कुठेतरी काम करण्याची कुवत आणि काम करण्याची ताकद नक्की कोणामध्ये आहे हे देखील ठरवून घेतलं पाहिजे. काही लोक भावनिक आवाहन करतात, काही लोक ऐतिहासिक आवाहन करतात, काही लोक अजून काय काय करतात. ह्याच्याशी वैयक्तिक माझं तरी प्रचार करताना काही घेणं देणं नाही, पण माझं घेणं देणं एकाच गोष्टीशी आहे की ज्या माणसानं स्वतःचं आयुष्य या सावंतवाडीच्या विकासासाठी समर्पित केलं. आज मी जेव्हा वेंगुर्ल्यामध्ये होतो, मी सचिन वालावलकरांना विचारलं की दीपक भाई कार्यक्रमाला का उपस्थित नाहीत, त्यांनी सांगितलं की त्यांची तब्येत बरी नाही. आज तब्येत बरी नसताना देखील तुमच्याबरोबर ते संवाद साधतायत. प्रकृती बरी नसताना देखील या सावंतवाडीचा विकास होण्यासाठी ते अहोरात्र मेहनत करतायत. त्याच्यामुळे खरं तर तुम्ही भाईंना सांगितलं पाहिजे की तुम्ही चार दिवस विश्रांती घ्या आणि तीन तारखेला विजयी मेळाव्याला तुम्ही उपस्थित राहा, हे तुम्ही सगळ्यांनी सांगून पुन्हा एकदा ही सावंतवाडीची नगरपालिका तुम्ही शिवसेनेच्या म्हणजे माननीय दीपकभाई केसरकरांच्या ताब्यामध्ये द्यावी, एवढीच तुमचा एक हितचिंतक म्हणून, तुमच्या जिल्ह्यातला एक नागरिक म्हणून मी आपल्याला विनंती करतो. राज्याचा उद्योगमंत्री म्हणून हा देखील शब्द देतो की बेरोजगारी दूर करण्यासाठी जे जे काही सिंधुदुर्गवासियांसाठी करावं लागेल ते करण्याची तयारी दीपकभाईंच्या नेतृत्वाखाली नक्कीच माझी आहे. परंतु आपल्या मुलांनी देखील एक प्लान जर तयार करून, एक आराखडा तयार करून सांगितलं की अशा पद्धतीची इंडस्ट्री मला सावंतवाडीमध्ये पाहिजे. मला मॅडम तुम्हाला अजून एक विनंती करायची आहे की महिला भगिनी फार मोठ्या संख्येने इथं उपस्थित आहेत. मी महाराष्ट्रामध्ये एक संकल्पना आणली, मुख्यमंत्री माझी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना तर माननीय एकनाथ शिंदे साहेबांनी आणली, पण मुख्यमंत्री रोजगार निर्मिती योजना नावाची एक योजना आहे. त्याच्यामध्ये तुम्ही जर क्लस्टर तयार केलं तर दहा कोटी रुपयापर्यंतचा ऐंशी टक्के निधी हा माझ्या डिपार्टमेंटकडनं मी महिला भगिनींसाठी देऊ शकतो. ते फार मोठं क्लस्टर, महाराष्ट्रातलं पहिलं क्लस्टर आपण सावंतवाडीमध्ये तयार करावं आणि माझ्या सगळ्या महिला भगिनींच्या हाताला काम द्यावं ही देखील विनंती करतो. एक टार्गेट करूया की माझ्या सावंतवाडी शहरातली पाचशे मुलं आणि मुली स्वतःच्या पायावर उभी राहिली पाहिजे. मग ते पर्यटनाच्या व्यवसायातनं राहिली पाहिजेत, न्यारी निवास योजनेतनं राहिली पाहिजेत, फूड ट्रकमधनं राहिली पाहिजेत. ज्या ज्या काही त्यांच्या संकल्पना असतील त्या संकल्पनेतनं पाचशे मुला मुलींना एका वर्षात स्वतःच्या पायावर मुख्यमंत्री रोजगार निर्मिती योजनेमधनं त्यांना उभं करायचं, हा संकल्प देखील बाईंच्या नेतृत्वाखाली तुम्ही करा. सगळं मंत्रालय मी सावंतवाडीमध्ये घेऊन येतो, अजिबात चिंता करण्याची आवश्यकता नाही. मगाशी तुम्ही सांगितलं आम्ही काम गतिमान पद्धतीने करतो, अख्खं मंत्रालय सावंतवाडीमध्ये येईल. अख्खं मंत्रालय नुसतं सावंतवाडीमध्ये नाही येणार. हा? नाही, महिलांनी टाळ्या वाजवण्यापेक्षा महिलांनी दोन तारखेला टाळी वाजवत वाजवत धनुष्यबाण दाबा ही माझी विनंती आहे. पण मी दिलेला शब्द विसरत नाही.
तुम्ही तीन तारीख झाल्यानंतर कुठचीही तारीख मला सांगा, महिलांच्या सक्षमीकरणासाठी, महिलांना स्वतःच्या पायावर उभं करण्यासाठी आणि माझ्या तरुण सहकाऱ्यांना किमान दर महिन्याला लाखभर रुपये मिळाले पाहिजेत यासाठी माझी मुख्यमंत्री रोजगार निर्मिती योजना पूर्ण सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये राबवण्याची हमी आज या कार्यक्रमाच्या निमित्तानं देतो. पण शेवटी तुमची मानसिकता काय, तुम्ही किती चांगल्या पद्धतीनं या सरकारच्या योजनेचा लाभ घेऊ शकता यासाठी देखील आपण प्रयत्नशील राहिलं पाहिजे. त्याच्यामुळं सावंत मॅडमना, कवितकर मॅडमना निवडून द्या. निवडून दिल्यानंतर स्वतःच्या पायावर तरुणांना उभं करण्यासाठी जे जे काही करावं लागेल ते उद्योग विभागाकडनं माझ्याकडनं केलं जाईल, हा शब्द या बैठकीच्या निमित्तानं देतो. धनुष्यबाणासमोरचं बटन दाबून नगराध्यक्षाच्या उमेदवारांना आणि आमच्या सगळ्याच नगरसेवकांना फार मोठं मताधिक्यानं निवडून देऊन समोरच्याचं डिपॉझिट घालवावं एवढीच विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.